दिनांक 2 डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता उमरेड नगर परिषदेच्या वतीनं पंडित दीनदयाल उपाध्याय सभागृह येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात अध्यक्षस्थानी प्रामुख्यानं उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू पारवे उपस्थित होते. स्थानिक प्रशासनाची उपस्थिती देखील होती. अत्यंत काळजी घेऊन ते अडीमिडी गुपचिडी पद्धतीनं नगर परिषद प्रशासनानं आढावा बैठकीचे आयोजन केलं. कदाचित आपले रहस्य उघडकीस येऊ नये, नागरिकांची तक्रार येऊ नये म्हणूनच अक्षरशः नागरिकांना डावलण्यात आलं. आढावा बैठकीत तहसीलदार, कृषी विभाग, महावितरण, पोलीस, भूअभिलेख विभाग प्रामुख्याने उपस्थित होता. मात्र 100 लोकांची उपस्थिती हे आढावा बैठक पार पाडण्यात आली. यात पोलीस विभाग, भूमी अभिलेख विभाग, तक्रारी, समस्या हे निरंक होते. तक्रारीचा उंबरठा हे फक्त आणि फक्त नगर परिषद विभागाचं पाहावयास मिळालं. यात काय काय विषय गाजले, अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी राहुल गुप्ता यांच्याकडून जाणून घेऊया.
maharashtra TV 24मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज विषय घेऊन आले आहे उमरेड नगर परिषद अंतर्गत काल झालेला आढावा बैठकीच्या संदर्भात. आढावा बैठक हे बुधवारी पेठ स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय हे सभागृहामध्ये झालेला होता. याची प्रामुख्याने अध्यक्ष होते आमदार राजू पारवे व स्थानिक प्रशासक यांची उपस्थिती होती. यामध्ये काल काय विषय आले आहे, कशा पद्धतीने काल काम झालेलं आहे याची थोडक्यात मी माहिती देतो. म्हणजेच काय तर अडीमिडी हे गुपचिडी, म्हणजे आपल्या रहस्यमय कुठल्याही प्रकारची माहिती बाहेर येऊ नये म्हणून गुपित आणि गुपचूप पद्धतीने काल कशा आढावा बैठकीचं आयोजन हे प्रशासनाच्या वतीने करण्यात आला होता हे का मी सांगतो तुम्हाला. थोडं 100 ते लोकांची उपस्थिती होती. अधिकारी वर्ग जर सोडलं आपण तर नागरिक हे जास्त 100 लोकांची उपस्थिती तिथं पाहायला मिळाली होती. काय विषय आले मी आपल्याला थोडक्यात सांगतो की जे शासकीय जागा आहे नगर परिषदची, जे लीज संपत असली ती जागेचा विषय मांडला गेला आला आहे. त्यामध्ये इतवारी परिसरात असलेला अवैध पार्किंग आणि जे व्यापाऱ्यांना करायचे जे दुकाने आहेत त्याच्यासमोर होणारे अवैध पार्किंग आहे तो विषय मोठ्या प्रमाणात गाजला होता. अतिक्रमणधारकाचा विषय गाजला होता. मोकाट जनावरेसाठी काय उपाययोजना केली यावरती माहिती विचारली होती. तर एक ऑफलाईन टेंडर नागरिकांना विचारली असते तर ऑफलाईन टेंडर झाल्याच्याच माहिती दिली. आणि यामध्ये ऑफलाईन टेंडर जे आहे कशा पद्धतीने तुम्ही काढताय तर 10 लाख रुपये हे 10 लाखाच्या आतमध्ये असलेला ऑफलाईन टेंडर हे शासकीय पद्धतीनं काढता येते असं नगरपरिषदद्वारा काढण्यात आलं होतं. मात्र आमदार साहेबांनी यावरती सांगितलं की ऑफलाईन टेंडर का काढताय, लोकांना त्याची जाणीव का होऊ नाही देत नाही. त्याच्यामुळे त्यांना असं सांगितलं आहे की यापुढे आम्ही सर्व जे टेंडर आहेत त्यांनी ऑनलाईन काढू. यामध्ये कशा प्रकारचे भ्रष्टाचार होतात नागरिकांनाही सांगितलं, पण जसं समाधानकारक जे प्रशासनाच्या द्वारे उत्तर मिळाले नव्हते. यामध्ये 2% कशा पद्धतीनं व्याज हे नगर परिषद लावतात का लावतात यावरती माहिती विचारणी असती तर शासकीय GRI असं सांगण्यात आले होते. यामध्ये अटल उद्यान याच्यामध्ये एक गाळा हे नगर परिषद कर्मचाऱ्याला दिला आहे त्यामध्ये विषय गाजला. त्यामध्ये सांगण्यात आले की याचा पुढे आता हे झालेली चूक असली तरी जोपर्यंत त्याचे टेंडर होणार नाही तोपर्यंत त्याचे दुकाने हे सगळे बंद असणार अशा हे आढावा बैठकीमध्ये सांगण्यात आलं होतं. मात्र एवढ्या 6 महिन्यापासून याच्यावरती कुठल्याही प्रकारचे धोरणात्मक निर्णय हे प्रशासनाने घेतला नव्हता. हे प्रशासन एका कर्मचारीवरती मेहरबान होता असं सांगण्यात आले. त्यामध्ये चिकन मार्केट झाला, मटन मार्केट झाले. हे एक नगर परिषदने चिकन मार्केट आणि मटन मार्केट एक विशेष ठिकाणी करण्यात आले आहे. मात्र हळूहळू स्वरूपात हे शहराचे चौधरीकरण सगळीकडे याचे एक एक स्वरूपात हे दुकाने लागणार आहे. त्यामध्ये नागरिकांना होणारा त्रास आहे तर तेही सांगण्यात आला होता. त्यामध्ये उपाययोजना करण्यात येईल असा नागरिक 8 दिवसात असा नगर परिषद मुख्याधिकारीद्वारा यांना सांगण्यात आले होते. आता यामध्ये सर्वात जास्त विषय जे गाजलेला होता मी सांगतो, त्यामध्ये कुत्र्याच्या नसबंदीच्या संदर्भात होता. हे कुत्र्याच्या नसबंदीच्या हे सगळे जसे टेंडर होतात हे ऑफलाईन पद्धतीने कसे टेंडर होतात आणि कसे आपल्या सोयीनुसार होऊ शकतात आणि कसा त्यामध्ये भ्रष्टाचार होऊ शकते याचं जिवंत उदाहरण काल आपल्याला माहिती मिळाली होती. यामध्ये जवळपास सांगण्यात आले तर हे कुत्र्यांची जनसंख्या होती 790च्या जवळपास आणि एक कधी 600 काहीतरी, म्हणजे दोन टप्प्याने हे यांचे बिलं नगरपरिषदेच्या वतीने काढण्यात आले होते. जवळपास 22 लाख रुपये नगरपरिषदेने खर्च केला आहे. मात्र नसबंदी कुठेही प्रकारची कुत्र्याची जर पाहिली तो कागदोपत्री वास्तविकता याच्यात कुठल्याही नाही आहे. ते यामध्ये जे भ्रष्टाचार झाला आहे अधिकाऱ्यांद्वारे, उपमुख्याधिकारी म्हणा किंवा मुख्याधिकारी म्हणा किंवा प्रशासक इथं असल्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचे स्थानिक बॉडी नाही आहे, त्यामध्ये आवाज उठवणारा कुठलाही नाही आहे. ते कशा पद्धतीनं गुपित पद्धतीने कशा कोणते कामं होतात आणि कसे यांचे बिलं निघून जाते ते याचे जिवंत उदाहरण अनेक उदाहरण आहे. यांचे आपले रहस्य कुठे येऊ नये, नागरिकांची तक्रारी आमदार साहेबांसमोर येऊ नये, उपस्थित एका मंचमध्ये येऊ नये, यामध्ये म्हणून ज्या नागरिकांनी यावरती नागरिकांना यावर डावलण्यात आले होते, म्हणजे यांची माहितीच अधिकाऱ्यांमध्ये दिली नव्हते. आणि हे सगळं विषयावरती सभागृह काल गाजले आणि या संदर्भात एका जे कोणी भ्रष्टाचारी जर का तात्कालीन अधिकारी असेल तर यावरती विशेष चौकशी लावून त्याच्यावर कशी कारवाई करण्यात येईल यावरती विचारणा करण्यात आला होता. तर त्यामध्ये असं भ्रष्टाचार झाला आहे तर तपासणी करून आढावा बैठकमध्ये त्याची नोंद घेऊ आणि सर्व हे जे जे विषय सर्व आले आहेत त्यामध्ये लवकरच याच्या समोर हे विषय घेऊ असा प्रशासनद्वारा सांगण्यात आले होते. त्यामध्ये घंटागाडीचा विषय झाला तर हे घंटागाडी 18 गाडी उमरेड नगरपरिषदेमध्ये कचरा उचलण्याकरिता हे चालत आहे. मात्र लोकेशन ऑफ असल्यामुळे यांचे गाड्या किती रस्त्यावरती आहे यांना फक्त नगरपरिषद कर्मचाऱ्यांना याची पूर्णपणे जाणीव आहे. परंतु जाणून बुजून यामध्ये भ्रष्टाचार कसं होईल आणि भ्रष्टाचारमध्ये आपण कसं लिप्त होऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आता काही महिन्यापासून दिसत आहे. म्हणजेच काय तर 18 गाड्या हे कागदोपत्री आहे, वास्तविकता 10 ते 12 गाड्याही आपण नगर परिषद हद्दीमध्ये गाड्या चालत आहे, बाकीच्या गाड्या चालत नाही. आणि काहींचा नागरिकांचाही तक्रारी आहे की बा रोज गाडी येत नाही, त्यामध्ये स्कॅनर लावलेले आहेत ते तर स्कॅनिंग करत नाही म्हणजे आणि नागरिकांना त्यामध्ये गैरसोय होतात. म्हणजे 7 ते 8 लाख रुपये नगर परिषदेने फक्त घंटे गाड्यांना कचरा उचलण्याकरिता द्यायचा आणि त्यामध्ये सफाई कामगार जे आहेत आणि ते सफाई व्हायची नाही आणि लोकांचे आरोग्यापासून खेळायचं असे सगळे विषय आले होते. आणि हे सगळे असताना नगर परिषद आरोग्य विभाग आणि मुख्याधिकारी यांनी यावरती सावध भूमिका ठेवली. आपल्या म्हणजे एक समजलं या की यांनी काहीच विषयावरती काही म्हटलं नाही. म्हणजे 7 ते 8 लाख रुपयाच्या हे जे महिन्याचा जे नगर परिषदद्वारा जे महिना नगर एका ठेकेदाराला देण्यात येतो आणि तिथं गाडी चालत नाही तर 3 ते 4 लाख रुपये म्हणजे अर्धे गाड्याचे द्यायला पाहिजे होतं असं सांगण्यात आले होते. परंतु आज तरी वास्तविकता जर विचारली, माहिती घेतली तर याच्यावरती आम्ही माहिती घेतो आणि उत्तरे देतो. म्हणजे सगळे लोकांची मिळत असल्याचे हे लक्षात आले. नगर परिषदच्या वतीने कुठल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर नाही. साफसफाईमध्ये अनुरूप लाखो रुपये खर्च होत आहे, परंतु साफसफाई शहरात दिसत नाही. याच्यावर माहिती घेतली, याच्या सगळे उत्तरांचे कुठल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तरे होते नाही.
चव्हाण साहेबांना मी कमीत कमी 10-11 वेळा सांगितलं, तरी पण काही फायदा नाही. कोणी घेत नाही, अशी घाण पडून जाते. तिथे मठ आहे, मठामध्ये धार्मिक स्थळे आहेत, अशा ठिकाणी त्या धार्मिक भावनेची विटंबना होता लोकांनी, तरी पण लोक लक्षात येत नाही.
मी सांगा, स्वच्छतेचा विषय मला जो शहरात आमदार म्हणून किंवा मी या गावचा म्हणजे या शहरातला नागरिक म्हणून मला स्वच्छतेमध्ये काही खूप चांगलं नाही दिसून आलं. एवढे लोक काम करताय, एवढे पैसे
सोडत नाही, तुम्ही सोडवता थोड्याफार, पण प्रत्येक गोष्टीला आम्हाला सांगावं लागतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला त्या दिवशी पण म्हटलं की घंटा गाडीचे आपण फिटनेस सर्टिफिकेट मागितले का?
सर, आपण सांगितलं, मी आज त्यांची बैठक पण लावलेली आहे, आज पूर्ण क्लिअर करते.
आज आढावा बैठकीमध्ये तुम्ही सांगून राहिले, बैठक लावली, मी तुम्हाला सांगितलेला 4 दिवस झाले. ठीक आहे. स्वच्छतेच्या विषयावरती रोशन भाऊ जसे बोलले की आपले कर्मचारी काम करतात काय, मी त्या दिवशी तुम्हाला प्रश्न विचारला होता की आपले झाडूवाले स्वच्छता कर्मचारी किती आहेत, त्यावरती तुम्ही सांगितलं होतं की 65, 64, 65 कर्मचारी आहेत. तुमचे 64, 65 कर्मचारी कुठला रोड झाडतात याची तरी माहिती तुम्ही घेतली बैठक? मी त्या दिवशीच म्हटलं की तुमचा कर्मचारी 7 वाजता बीसी नाक्याहून निघतो आणि 7:30 7:45 वाजता रेवतकर साहेबांच्या घरासमोर बसून असतो. कुठला रोड त्याच्याकडे आहे किंवा नाही आहे याची तुम्हाला माहिती नाही. मी जेव्हा म्हटलं त्यानंतर तुम्ही बैठक घेतो असून म्हणून मला बोलल्या गेल्या. त्यानंतर एखाद्या एरियामध्ये माणसांनी राहावं की डुकरांनी राहावं हा एक प्रश्न आहे. मी तुमच्या पण कानावर वारंवार टाकली ही गोष्ट. जिचकार हॉलच्या मागे रेसिडेन्शियल एरियामध्ये डुकरांना पाळण्याची परमिशन, तिथे एका घरी डुकर पाळल्या जातात. कुत्रे पाळताना बघितलं होतं, कुत्र्याचा विषय तर खवले साहेबांनी गंभीरच केला, पण डुकर
त्या विषयावरती येणार.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.